15 वर्षभर शेतकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतो. शेतकऱ्यांची मुलं शिकून मोठे अधिकारी झाले पाहिजेत. मोठ्या पदावर बसल्याशिवाय शेतकऱ्यांचे प्रश्न संपणार नाही. त्या दृष्टीने मागे उद्या 35 सेक्शन राहू दे, या भागातल्या प्रकल्पग्रस्तांचे विषय राहू दे, येणारे जे प्रोजेक्ट आहेत, आता आपण बघितलं समृद्धीमध्ये किती मोठ्या लोकांची फसवणूक झाली. MIDC Khardi आली, मोठमोठ्या लोकांनी पैसे घेऊन मोकळे झाले, परंतु आमच्या शेतकऱ्यांची फसवणूकच झाली, त्यांना पैसेही मिळाले नाही, त्यांना जागेवर सोडून दिलं, MIDC रद्दही झाली. अशा वेळेस प्रत्येक स्टेपवरती अगदी शिपायापासून कलेक्टरपर्यंत, मुख्य सचिवापर्यंत आमची शेतकऱ्यांची, शेतमजुरांची मुलं गेली पाहिजेत, गोरगरिबाची मुलं गेली पाहिजेत. यासाठी स्पर्धा परीक्षा म्हणा, CBSE मार्फत म्हणा, आम्ही गेले अनेक वर्ष काम करतोय. खर्डी विभागातही येत्या काही महिन्यातच एक CBSE स्कूलची निर्मिती करणार का आपली पोरं अधिकारी झाले पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.